मित्रांनो, आज व्यायामबद्दल सांगूया. पंचकोण पेंटागॉनच्या मध्ये एक व्यायाम आहे, म्हणजे फिजिकल एक्सरसाइज. तर आपण डंबेल यूज करू शकताय, डंबेल यूज करून एक्सरसाइज करू शकता. पण सगळ्याच्या घरी डम्बेल्स नसते, बरोबर? तर एक आयडिया आहे, वॉटर बॉटल यूज करू शकताय. पाणी आपण पाहिजे तेवढा भरू शकताय. म्हणजे वजन कमी जास्त करायचं असेल तर आपण वॉटर बॉटल घेऊन एक्सरसाइज करा, व्यायाम करा. कारण अपर बॉडी म्हणजे इकडे जे आपले मसल्स आहे, स्नायू, त्यांना पण व्यायाम पाहिजे. काही व्यायाम करू शकताय नाही का? तर हे जरूर रोज करा आणि स्वस्थ रहा. हे पेंटागॉन हेल्थ सोल्युशन आहे.